प्रभाग क्रमांक अठरा मधून अर्चना डोईफोडे यांना भालके गटाकडून उमेदवारी देण्याची मागणी. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असल्यानं सर्वच पक्ष आणि आघाड्यांकडून उमेदवाराची चाचपणी केली जाते आहे. प्रभाग क्रमांक अठरा मधून प्रभागातील हक्काचा उमेदवार म्हणून अर्चना डोईफोडे यांना निष्ठेचं फळ म्हणून भालके गटाकडून संधी देण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. डोईफोडे कुटुंब पंधरा वर्षापासून भालके कुटुंबाच्या कार्याचा एक अविभाज्य भाग आहे. माजी आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर पडत्या काळात त्यांनी युवक नेते भगीरथ भालके यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलंय. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अनेक कार्यकर्ते धनलक्ष्मीच्या प्रभावाखाली विविध पक्षात प्रवेश करत असताना बंडू डोईफोडे यांनी भालके गटाप्रती आपली निष्ठा अबाधित ठेवत प्रभागातील प्रश्नांवर सक्रिय भूमिका घेत त्यांनी नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे. पावसाळ्यात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याच्या समस्येवर त्यांनी नगरपालिकेवर सातत्यानं आवाज उठवून पाण्याचा निचरा करून दिला. ड्रेनेज, रस्त्याचे खडीकरण, लाईट यांसारख्या मूलभूत सुविधांवरही सक्रिय भूमिका बजावली असल्यानं प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्थानिक उमेदवार म्हणून अर्चना डोईफोडे यांना भालके गटाकडून उमेदवारी देण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
नमस्कार, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे. मी सोहन जयस्वाल. सध्या पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच प्रकारे आज प्रभाग क्रमांक अठरामध्ये अर्चनाताई डोईफोडे यांच्यासाठी हा या सर्व महिला उपस्थित राहिलेल्या आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी या प्रभागातून आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम,
नमस्कार, मी अर्चना बंडू डोईफोडे. मी प्रभाग क्रमांक अठरामधून भालके गटाकडून इच्छु उमेदवारीसाठी इच्छुक आहे. तरी मला भालके गटाकडून प्रभाग क्रमांक अठरामध्ये एक संधी देऊन बघावी एवढीच माझी इच्छा आहे. भगीरथ दादांनी मला लाडकी बहीण म्हणून एक संधी द्यावी. प्रभाग क्रमांक अठरामधून मी ह्या संधीचं सोनं करेन आणि विकासाची वाहती गंगा
प्रभागात आणेल.
प्रभागात आणेन व मी प्रभाग क्रमांक अठरामधून भावी नगरसेविका म्हणून खूप इच्छुक आहे. मला एक संधी द्यावी.
आव्हान काय करणार, आवाहन काय करणार,
लोकांनी माझ्यावर एक विश्वास टाकावा, त्या विश्वासाचा मी विश्वासाचे मी पात्र ठरेन व या संधीचं सोनं करेन.
नमस्कार, मी बंडू डोईफोडे, वार्ड क्रमांक अठरामधून लढण्यास इच्छुक आहे. गोरगरिबांची सेवा करण्यासाठी मी इच्छुक आहे. तरी माझा पूर्णपणे विश्वास आहे की भालके कुटुंब माझ्यावर एकदा विश्वास ठेवून मला उमेदवारी मिळवून देईल व मी चोवीस तास गोरगरिबांची सेवा करण्यासाठी जनतेत तत्पर राहील.
काय विजन काय असणार आहे तुमचं वार्डासाठी वगैरे?
वार्डासाठी उभा का उभा राहण्याचं विजन म्हणजे कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्या प्रभागातील आम्ही वारंवार लोकांची जनतेशी संपर्क साधतोय, लोकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतोय. लोकांच्या अडचणी म्हणजे पाण्याची गैरसोय, रस्त्यांची गैरसोय, परत म्हटलं तर लाईट आली, ड्रेनेजची सोय आली. वारंवार पावसाच्या टायमाला आमच्या लोकांना रस्त्याला याय जायला त्रास होतो, गाड्या लोकांच्या चिखलात अडकतात. ह्या प्रत्येक गोष्टीच्या अजून असंख्य समस्या आहेत जे आम्हाला ह्या वार्डातून, ह्या लोकांना ह्या समस्येतून आम्हाला बाहेर काढायचं आहे व जनतेची सेवा करण्यासाठी भालके कुटुंबावर आम भालके कुटुंबानं आमच्यावर एकदा विश्वास टाकावा, त्या एकदा संधी द्यावी व त्या संधीचं सोनं करून आम्ही शंभर टक्के तुम्हाला दाखवणार आहे.
मागील अनेक वर्षापासून तुम्ही भालके कुटुंबाचे एकनिष्ठ आहात. पोटनिवडणूक असेल किंवा आताची विधानसभेची निवडणूक असेल, तुम्ही एकनिष्ठेने काम केलंय, मग याचं फळ मिळेल तुम्हाला वाटतं?
आम्हाला भालके कुटुंबावर पूर्णपणे विश्वास आहे की आम्ही आत्तापर्यंत आठ दहा वर्ष झालं जे कुटुंबासोबत एकनिष्ठा बाळगले, त्या एकनिष्ठेचा विचार करून शंभर टक्के आम्हाला उमेदवारी देतील हे आमचा पूर्णपणे भालके कुटुंबावर विश्वास आहे.
नगर इथं मी रहिवासी आहे आणि सार्वत्रिक पंचवीस नगरपालिका इलेक्शनचं वातावरण निर्माण झालेलं आहे आता. आणि सध्या आता भालके आणि अभिजित पाटील हे दोन्ही एकत्र झालेले आहेत आणि डोईफोडे जे मॅडम आहेत त्या त्यांचे मिस्टर हे भालके गटाशी आठ दहा वर्षे त्यांनी भरपूर घरात म मदत केलेली आहे, काम केलेलं आहे. काय प्रभाग क्रमांक अठरा सर्वसाधारण महिला इथं वार्ड झालेला आहे. त्या वार्डात अर्चना बंडू डोईफोडे यांची म आमच्या या सगळ्या भागातून त्यांना उमेदवारी द्यावा अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
उमेदवारी मिळावी,
म्हणजे स्थानिक उमेदवार पाहिजे तुम्हाला इथला?
हां, स्थानिक उमेदवार पाहिजे आम्हाला. या वार्डात आमच्या इथं जवळजवळ दोनशे लोक म मतदान आहे इथं ह्या वार्डात, ह्या भागात.
बरं.
तर आमचं भालक्यांना गटामार्फत त्यांनी उभा राहणार असं कळले तर पूर्ण त्यांना आमच्या सगळ्या गुरुदेवनगर आम्ही त्यांना त्या पाठिंबा देत आहे सगळ्याला, तर त्यांना उमेदवारी द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
पूर्ण पाठिंबा.
पद्धतीने आता आपण पाहिलं की अनेक ज्येष्ठ नागरिक असतील किंवा महिला वर्ग असतील यांनी उपस्थित राहून सांगितलेलं आहे की भालके कुटुंबाने डोई अर्चनाताई डोईफोडे यांना उमेदवारी द्यावी, आम्ही त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहणार आहोत. कारण की याचा अपवाद असेल की त्यांना स्थानिक नागरिक पाहिजे आहे, त्यांना हक्काचा आपला नगरसेवक समाजसेवक पाहिजे आहे जे त्यांचे प्र प्रश्न त्यांच्या पुढे मांडू शकतात. त्याच पद्धतीने अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत.
नमस्ते. बंडू डोईफोडे हा माझा मुलगा आहे आणि पहिल्यापासून आम्ही दहा पंधरा वर्षे झालं नानांसाठीच लढतो आहे आणि नानांसाठीच लढणार आहे आणि त्यांच्यातून आमचा मुलगा ह्यावेळेस संधी घ्यायचा प्रयत्न केला आहे आणि त्याला यश मिळावा हेच माझी अपेक्षा आहे.
मी अण्णा प्रभू पोफळे या वार्डातील व वार्ड क्रमांक अठरामधून अर्चनाताई बंडू डोईफोडे यांना उभा करण्याची संधी भारत नानांनी ज्या पाठीमागं भगीरथ दादांनी द्यावी, या वार्डाचे स हे करणे, काम करणे याची संधी द्यावी कामाच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, या वार्डातली पाण्याची सोय व्यवस्थित नाही, रस्त्याची सोय व्यवस्थित नाही, पावसाळ्यात पाणी येतं येतं आहे त्याची सोय नाही. ही सोय सगळं करण्यासाठी संधी द्यावी व आमच्या अर्चनाताई डोईफोडे यांना दादांनी लाडकी बहीण एक म्हणून त्याचा शिक करावा, स्वीकार करावा आणि संधी एक द्यावी, ही आमची अपेक्षा आहे.
रेखा चंद्रकांत जाधव, मी गुरुदेवनगरमध्ये राहणार आहे. आमच्याकडं पाण्याची सोय नाही. आम्ही कसं कामाला जातो रोज, आम्ही वेळी अवेळी काम ये पाणी येतं आहे, त्यामुळं आम्हाला अडचण होते. आम्हाला सकाळी पाणी यावं असं.
किती वाजता पाणी येतं मग?
आमच्या इथं बारा वाजता येते.
बरं,
पाईपलाईन इकडं आलेली नाही आमच्या खालीपर्यंत.
मग किती वाजता अपेक्षित आहे पाणी?
आम्हाला सकाळी यावं वाटतं पाणी अपेक्षा.
सकाळी यायला.
हां, सकाळी सहा ते सातपर्यंत पाणी यावं, का तर आम्ही सगळे करून काय नाही ह्या गोष्टी आणि नाही झाल्या आमच्या इथं.
अधिकार अधिकाऱ्यांना वगैरे सांगितलं होतं का या गोष्टी नगरपालिकेत?
म्हणजे ऐकून घेणारे कोण नाही तिथं, हक्काचं माणूस नाही इथं कोण सांगायचं करायचं म्हणलं तर.
बरं,
मग आम्हाला खाली पण खालीपर्यंत पाईप आलेलं नाही ते आम्हाला नळाचं, नळाची गैरसोय आहे इथं.
मग तुमच्या इथं जर हक्काचा माणूस दिला तर तुम्हाला वाटतंय परिवर्तन घडेल?
हां हां वाटतो आम्हाला, कारण इथं असल्यामुळं आमचं कसं त्यांना माहीत होतं ना इथली काय अडचण आहेत काय आहे असं त्यांना माहीत होईल. का तर आम्ही मा सांगू शकतो ना हक्कानं आमचं आमचं इथं कमी आहे की हे आम्हाला इथं अडचण आहे, पाणी येत नाही, आम्ही रोज करून खाणार आहेत. मग कामाला एकदा गेले तर परत आम्हाला को कुणाला रोज कुणाला शेजारच्यांना सांगायचं, प्रत्येकजण कामाला जाणार आहेत. आणि प आता पाईपा पण नाहीत ना, असं निम्म्यातच झालेलं आहे पाईप.
म्हणजे तुम्हाला हक्काचा नगरसेवक पाहिजे नाही, ठीक आहे.
पाहिजे हक्काचा नगरसेवक पाहिजे.
आणि त्यासाठी मग ताईंचं नाव पुढे येतंय, मग काय वाटतं
हां, अर्चना ताईला निवडून म्हणजे तिकीट मिळावं आमची अपेक्षा आहे आणि त्यांना निवडून दिलं का नाही आमची ग सोय होईल. का तर त्यांनी डोळ्यांनी बघते त्यांना आम्ही करणार हो.
तुम्ही सगळेजण मदत तुम्ही सगळेजण मदत करणार का त्यांना? मदत करणार.
हां, आम्ही मदत करणार आहे आम्ही सर. हां, करणार आहे आम्ही मदत त्यांना.
नमस्कार, माझं नाव सुष्मिता गणेश जगताप. गुरुदेवनगरमधून बन अर्चनाताई बंडू डोईफोडे हे सगळ्यांच्या सुखात आणि दुःखात सामील असतात. मला वाटतं की भगीरथ दादांनी यांना एक संधी द्यावी आणि पूर्ण गल्लीतल्यांचा यांना सपोर्ट आहे, कारण ह्यांनी प्रत्येकाच्या सुखात पण असतात आणि दुःखात पण असतात.
मी मयुरी यादव. आमच्या प्रभाग क्रमांक अठरामधून अर्चनाताई उभारलेत ना, भगीरथ दादांनी त्यांना एक संधी द्यावी. कारण इथं सगळीकडे रस्ते झालेले आहेत, पण मेन मुळात माझ्याच दारात रस्ता झालेला नाही अजून. मग माझ्या अशा अपेक्षा आहे की आमच्या गल्लीत जे उमेदवार उमेदवारीला उभारलेत त्यांना जर एक संधी देऊन बघितली आपण नवीन उमेदवारांना, तर पुढं काहीतरी आपल्या गल्लीचा जर निदान काहीतरी विकास होईल. याच्यासाठी आम्हाला ह्यांना मत हक्काचा माणूस पाहिजे.
तुम्ही ज्या पद्धतीने आता अ, प्रतिसाद दिला, एकंदरीतच आज आपण प्रभाग क्रमांक अठरा येथे आलो होतो. स्थानिक नागरिकांशी, ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्गांशी आपण चर्चा केली. अ, नगरपालिका अनुषंगाने त्यांनी एक आवाज उठवलेला आहे. त्यांचं असं मत आहे की निष्ठावंत शिलेदाराला संधी द्या, हक्काचा माणूस द्या आणि हक्काची नगरसेविका आपल्याला द्यावी अशी अपेक्षा त्यांनी केली. आणि यासाठी त्यांनी अर्चनाताई डोईफोडे यांचं नाव समोर आणलेलं आहे आणि भगीरथ दादांनी त्यांनी साकडे घातलेलं आहे की लाडक्या बहिणीला संधी द्यावी. तर पाहूया काय होते ते, निष्ठावंतांना न्याय मिळणार की पर उपऱ्यांना संधी, हे पाहूया सोलापूर व्हायरल चॅनलच्या माध्यमातून. Bureau report, Solapur viral, Pandharpur.